हाफ बॉडीवरती काय टी शर्ट लाल शर्टवाला कोण आहे, चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे? जर त्यांनी एवढं सगळं पैसे अर्धे हे दाखवत आहेत तर त्यांनी संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता. जे आमच्या महेंद्र शेटनी सांगितलेलं आहे ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतोय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्यावा. अदृश्य दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत. ज्याला कर नाही त्याला डर नाही, आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे.
दळवींचा एक व्हिडिओ अंबादास दानवे यांनी ट्विट केला आहे. मोठ्या प्रमाणात पैसे त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
पहिला तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्हाला महेंद्र शेठ त्याच्यामध्ये दिसत आहेत का?
letsup खाली घ्या.
नंबर 1. आता हा बॉडीवरती काय टी शर्ट लाल शर्टवाला कोण आहे, चेहरा त्याने दाखवायला काय अडचण आहे? जर त्यांनी एवढं सगळं पैसे अर्धे हे दाखवत आहेत तर त्यांनी संपूर्ण चेहरा दाखवायला पाहिजे होता. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणून आमचा सवाल आहे त्यांना, आणि स्वतः महेंद्र शेटनी खुलासा केलेला आहे, जर ह्याच्यात मी आढळलो तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन. ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायला पाहिजे ते सांगा मला.
चर्चा अशी होते की राष्ट्रवादीने तो व्हिडिओ जो आहे तो रायगडमध्ये पुरवलेला आहे,
पण भरत शेठ, तुम्ही
नाही, ते
त्यामुळे
मग तो पुढे आलाय.
आम्हाला आता शोधावं लागेल.
हा तुम्हाला वाटतं असं राष्ट्रवादीने पुरवला असेल?
नाही, आम्ही डायरेक्ट आरोप नाही करू शकत जोपर्यंत खात्री नाही करत तशी, कारण अंबादासने खात्री नाही केली आणि त्यांनी व्हिडिओ पाठवलेला आहे. पण जे आमच्या महेंद्र शेटनी सांगितलेलं आहे ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतोय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्यावा.
पण शिवसेनेच्याच,
विरोधक असं म्हणतायत की सरकार उपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हे ठीक आहे ना. आता विरोधकांकडे भांडवल काय आहे, हत्यार काय आहे,
बरं मी काय म्हणतो, शिवसेनेच्याच मंत्र्यांचे काय व्हिडिओ येत आहेत?
ते शोधावे लागतील म्हणून सांग.
फक्त शिवसेनेच्याच मंत्र्यांचे
अहो, तुम्ही पालकमंत्री पदाचे दावेदार आहात आणि तुमचं संख्याबळ जास्त आहे.
नाही, ठीक आहे, ते आता आम्ही काय सांगू शकत नाही.
रायगडमध्ये सेनेचे आमदार जास्त आहेत आणि अशामध्येच कुठेतरी संख्याबळ कमी करायचं सुरू आहे का?
डॅमेज करण्यासाठी हे सगळं होतंय.
असं दाखवून संख्याबळ कमी नाही होत. आम्ही काम करणारे नाही ना, तो भाग वेगळा आहे.
अरे दावेदार तुम्ही पालकमंत्री पदाचे आहात, 4 आमदार आहेत रायगडमध्ये तुमचे.
मी काय बोलतो, दावेदार आहे सगळं आहे, परंतु ह्या गोष्टीची तसं काही हे नाही आहे. पण जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची पूर्ण खात्री करून आम्ही तुम्हाला ते सांगतो.
महायुती सरकारला वर्ष झालं, पालकमंत्री पदाचं कधी?
प्रेशर टेक्निक आहे का? हे प्रेशर टेक्निक केलं जातंय शिवसेनेवर?
असू शकतं, सांगू शकत नाही आहे, परंतु नाही ते आता तुम्हाला तसं सांगू ना.
म्हणजे प्रेशर टेक्निक असू शकतं कोणाचं?
अदृश्य शक्ती कोणाची?
अदृश्य दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत. ज्याला कर नाही त्याला डर नाही, आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा, ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला?
पण या प्रेशर टेक्निकला तुमचं पण प्रत्युत्तर असणार आहे?
100%. कारण जर आम्हाला नाहक बदनाम करायचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन नाही करणार,
तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे का अशा पद्धतीचे सुरू आहे?
तुम्ही मुख्यमंत्री
टाकणार ना. हे वस्तुस्थिती आहे.
मग आज तुम्ही त्यांची भेट घेणार
कारण हो, आज
याबद्दल शिंदे
मुख्यमंत्र्यांची?
आम्ही
साहेबांसोबत तुमचं काय
हा.
नाही, आता आम्ही आलोय, आता आम्ही प्रश्नोत्तराचा तास संपला का मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालून आम्ही त्याची खात्री करणार.
बरं, हा एक वर्ष.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष झालं. तुम्ही म्हणता विरोधकांकडे मुद्दे नाहीत, पण जे मुद्दे आहेत त्याच्यावरती सरकारकडे उत्तर नाही असं दिसतं.
नाही, असं काही नाही आहे. जे झालं झालं. आता जे काय आरोपी ते सगळे आतमध्ये आहेत, आपल्यालाही माहिती आहे. आता जर आरोपीच पकडले गेले नसते तर गोष्ट वेगळी आहे. आता आरोपी आतमध्ये आहेत हे आपण सगळे पाहिले, कोणाला जामीन झाला नाही.
कृष्णा आंधळे अजून भेटलेला नाहीये.
ठीक आहे ना, म्हणणं बरोबर आहे. आम्ही त्या मते नाही, ठीक आहे ना, त्याची तुम्ही बोलताय कृष्णा आंधळे नाही भेटला, नाही भेटला, आम्ही कुठं मान्य करतोय भेटला तो, परंतु इतर जे काय 7, 8, 9 आरोपी आहेत ते तर आतमध्ये आहेत ना.
सरकारचं अपयश आहे, गृह खात्याचं अपयश आहे काय?
सेठ, तुमची जी चेअर आहे पालकमंत्रीची, ती का लांबली जास्त? काय कारण नेमकं त्याचं?
ते नंतर सांगतो तुम्हाला.